AWAZ कसमादेचा.
भरवस्तीत झालेल्या निघृण खुनानंतर परिसरात संतापाची लाट उसळली आहे. त्यानंतर पोलिसांनी घेतलेली धडक कारवाई सध्या जोरदार चर्चाविषय ठरत आहे. बागलाण तालुक्यातील कंधाणे येथील जगदीश वानखेडे हा तेवीस वर्षीय तरुण नाशिकच्या श्रमिक नगर भागात आपल्या मित्रांसोबत राहत होता. कामावरून घरी परतत असताना गाडी नीट चालवता येत नाही का, या केवळ किरकोळ कारणावरून लक्ष्मी हाईट्स इमारतीजवळील टोळक्याने त्याच्यावर धारदार शस्त्रांनी सपासप हल्ला करून निघृण हत्या केली. रक्ताच्या थारोळ्यात बळी पडलेल्या या तरुणाच्या मृत्यूनंतर संपूर्ण परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात होता. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सातपूर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत सर्व संशयितांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये काही विधी संघर्षग्रस्त बालकांचाही समावेश आहे. या प्रकरणातील संशयित आदित्य वीरेंद्र यादव वय अठरा, साहिल गोकुळ गांगुर्डे वय वीस, श्रावण महादू वाघ वय अठरा, समीर कैलाश मेश्राम वय बावीस आणि राहुल मदन सिंग वय एकवीस, सर्व राहणार श्रमिक नगर यांची श्रमिक नगर आणि माळी कॉलनी परिसरातून धिंड काढण्यात आली. दहशत कमी करण्यासाठी पोलिसांनी केलेल्या या कारवाईचं नागरिकांनी जोरदार स्वागत केलं आहे. या धाडसी मोहिमेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा, उपनिरीक्षक राकेश न्याळदे आणि विलास गीते यांच्यासह संपूर्ण पोलीस पथक सहभागी होते. हा खून प्रकरणातील पुढील तपास सुरू आहे आणि आरोपींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.
बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्र पावणे अकरा वाजता आपण ज्या ठिकाणी आहोत सदर ठिकाणी जगदीश वानखेडे या इसमाचा काही इसमांनी मिळून चाकूने हल्ला केला होता. त्यामध्ये तो मयत झाला होता. त्यामुळे सातपूर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक दोनशे नव्याण्णव दोन हजार पंचवीस असा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये पाच आरोपी आणि चार ज्युवेनाईल आरोपी असे ताब्यात घेतले होते. पाच मेजर आरोपी आहेत, यांना अटक करून त्यांना माननीय न्यायालयासमोर नेलं असता तीस तारखेपर्यंत पोलीस रिमांड मंजूर झालेला आहे. त्यांना तपासासाठी सदर भागामध्ये आम्ही आता आणलेलो आहोत.